श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, रामनवमी झाली की सर्वांचे लक्ष जाते म्हणजेच हनुमान जयंतीकडे. चैत्र शुक्ल पौर्णिमा तिथीला या दिवशी संपूर्ण भारतात हनुमान जयंती साजरी केली जाईल. या दिवशी श्री हनुमान जयंती आनंदाने साजरी करा, उपवासना करा. यामुळे आपल्या जीवनातील असंख्य वाईट गोष्टी कमी होतील. त्याच दिवशी आपण काही छोटेसे उपाय करू शकतो ज्यामुळे श्री हनुमानाची कृपा आणि आशीर्वाद आपल्या संपूर्ण घरावर होत राहील. आपण आज थोडक्यात जाणून घेऊया की हनुमान जयंतीच्या दिवशी श्री मारुतीरायांची आपल्या घरच्या घरी पूजा कशी करायची. बरोबर या दिवशी आपल्याला काही छोटे छोटे उपाय सुद्धा करायचे आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, या वर्षाची हनुमान जयंती जी आहे ते मंगळवारी आलेली आहे. 23 तारखेला मंगळवारी हनुमान जयंती आलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मंगळवार जो आहे तो मारुती रायांना समर्पित असतो. अशा प्रकारे अतिशय शुभ योग जो आहे तो जुळून आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला आवर्जून सेवा तसेच उपाय सुद्धा करायचे आहे, पूजा अर्चना करायची आहे. जर आपल्या जवळ मंदिर असेल, मारुती रायांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला घरच्या घरी म्हणजे सकाळी या दिवशी लवकर उठून पूर्व दिशेला एक पाट ठेवून त्यावर एक लाल रंगाचे वस्त्र ठेवून त्यावर श्रीराम आणि श्री हनुमान यांची मूर्ती किंवा फोटो जे तुमच्याकडे असेल ते तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात असू द्या की श्री हनुमान जयंतीच्या दिवशी श्रीरामाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्या ठिकाणी एक तुपाचा आपल्याला छोटासा दिवा लावायचा आहे आणि फुलं आणि हार जे आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही गोड काहीतरी अवश्य करायचे आहे. यानंतर 108 वेळा श्री हनुमानाचा आणि श्रीरामाचा आपल्याला जप करायचा आहे. तुपाच्या दिव्याने आरती करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी श्री हनुमान जयंतीच्या दिवशी पूजा करू शकतात. यासोबत या दिवशी तुम्ही काही छोटे छोटे उपाय करून श्री हनुमानाची आपल्या घरावरती, आपल्या परिवारावरती कृपा आशीर्वाद मिळवून घेऊ शकतात. तर यासाठी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहे. तर यामधूनच पहिला उपाय जो आहे तो ज्यांच्या घरामध्ये सतत काही आजारी पडत असतील, कोणीतरी घरामध्ये नेहमी आजारी आहे किंवा घरातील लोक जास्त प्रमाणात आजारी पडू नये हे वाटत असेल तर या दिवशी तुम्हाला श्री हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान भाऊक यांचे 3 वेळा पठण करायचे आहे. त्याचबरोबर दुसरा उपाय आहे की ज्या व्यक्तींना नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी काही अडचणी येत आहेत तर अशा व्यक्तींनी संकटमोचन हनुमान अष्टकाचा 9 वेळा जप करायचा आहे. यामुळे करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात आणि जे काही तुमच्या नोकरीमध्ये अडचणी येत असतील ते सुद्धा दूर होतील. त्याचबरोबर यानंतर पुढचा उपाय जो आहे तो ज्या लोकांच्या घरात सतत काही ना काही अडचणी येत आहेत अशा लोकांनी सुंदरकांडाचा पाठ श्री हनुमान जयंतीच्या दिवशी नक्कीच करायचा आहे.
त्यासोबत घरात सतत भांडणे होत असतील, घरात एकमेकांचे जमत नसेल, घर तुटण्याची भीती वाटत असेल तर अशा वेळी आपण माता सीता यांच्या पायाला सिंदूर लावायचे आहे. यानंतर पुढचा जो उपाय आहे तो म्हणजेच तुमच्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जाचा प्रभाव जो आहे तो वाढलेला आहे, तर तुम्हाला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला 2 लवंग ठेवायचे आहे. लवंग मात्र फूल असलेला घ्यायचे आहे, कुठनंही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. तर एक तुळशीच्या पानावरती तुम्हाला 2 लवंग ठेवायचे आहे आणि श्री हनुमानाच्या पायापाशी अर्पण करायचे आहे. असे केल्याने तुमच्या घरात काही जे काही नकारात्मकता ऊर्जा असेल ते सुद्धा नष्ट होईल. अशा प्रकारे हे 2-3 उपाय जे आहे ते तुम्हाला ज्या प्रकारच्या काही अडचणी असतील त्या प्रकारे तुम्ही करू शकता. तर आवर्जून तुम्हाला अशा प्रकारे पूजा अर्चना करायची आहे, सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहे. या दिवशी आपल्याला हनुमान चालीसा तसेच रामरक्षाचे पठण, मारुती स्तोत्राचे पठण, सुंदरकांडाचे पठण यामधनं जे जमेल ते सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घराजवळ जर हनुमानाचे मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला जायचं आहे. तिथे तुम्हाला दर्शन घेऊन प्रार्थना करायची आहे. जे काही तुमच्या अडचणी असतील ते तुम्हाला तिथे हनुमानाला सांगायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला घरच्या घरी हनुमान जयंती जी आहे ते साजरी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.